हाय मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करा. सो आज मी बनवणार आहे झटपट सुकी भेळ. तर कशी बनवणार आहे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी कुरमुरे घेतलेत आणि त्यानंतर मी एक कांदा चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला, एक टमॅटो चिरून घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात, मला स्पायसी थोडी हवी आहे, कोथिंबीर आहे, लिंबू आहे. आणि मी आता तुम्हाला अजून काय काय सामग्री टाकणार, सो डायरेक्टली व्हिडिओ भेळ बनवतानाच मी दाखवते. तर मी फरसाणचा चिवडा घेतलेला आहे, त्यानंतर शेंगदाणे घेतलेत खारे आणि तिखट डाळ घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता मी कांदा टाकणार आहे, टमॅटो आणि हिरवी मिरची टाकणार आहे. आता थोडंसं मीठ टाकणार आहे मी. आता थोडीशी शेव टाकणार आहे याच्यावर, मी कोथिंबीर टाकणार आहे याच्यावर. आता मी लिंबू पिळते याच्यामध्ये, पूर्ण कालवून घेणार आहे एकदम छानपैकी. लिंबू वगैरे पिळले, आता मी कालवून घेते, पूर्ण मिक्स करून घेणार आहे, कारण ही भेळ सुकी बनवायची आहे त्यामुळे. आता आपली सुकी झटपट भेळ रेडी झालेली आहे खाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.